जय भीम नमो आपण सध्या भीमा कोरेगावच्या विजया स्तंभाला सलामी देऊन जे आहे सगळे भीम सैनिक आता परतीला निघालेले आहे आपण बघू शकता हा जो मार्ग आहे हा जो मुख्य मार्ग आहे शहरातील भीमा कोरेगावचा हा जो सचा खर्च असा लोकांनी भरलेला आहे भीम सैनिकांनी भरलेला आहे बघू शकता पण विशेष आम्ही या ठिकाणी बघितलं आहे की येणाऱ्या जाणारे जे अँब्युलन्स आहे त्या अॅम्ब्युलन्सना आमच्या भीमसैनिकांनी व्यवस्थित रित्या जागा देऊन त्यांना जाऊ दिलेल्या आहे बघू शकता हा जो सगळा परतीचा जो प्रवास आहे भीमसैनिकांचा सगळे चाललेले आहे आणि भीमा कोरेगावचा हा मुख्य मार्ग आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो की भारत सरकारने अनेक शहरामध्ये मोठे मोठे उडानपूल बनवलेले आहे मात्र हा जो मार्ग आहे दरवर्षी लाखोच्या संख्येमध्ये या रोडने भीम सैनिक राहतात हा उड्डाणपूल बनवणे आवश्यक आहे पण अजून पर्यंत या उडान पुलाची नियम मात्र भारत सरकारने ठेवलेली नाही हे एक मोठी खेदाची गोष्ट आहे या ठिकाणी जर उड्डाणपूल पूल करण्यात आला तर निश्चितच जी हे, आता वाताहत होत आहे वाहनांना सुद्धा इथून बंद करण्यात येत आहे ते बंद करण्याची वेळ शासनावर येणार नाही आहे म्हणून जे मुख्य जो आहे भारत सरकारने याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे की भीमा कोरे गाव मध्ये दरवर्षी लाखोच्या संख्येने देशभरातून भीमसैनिक येत असतात त्या भीमसैनिकांना सुविधा व्हावी भी यासाठी जवळपास ते पाच ते दहा किलोमीटरचा जो उडान पूल आहे तो उडान पूल या ठिकाणी करायला पाहिजे काय वाटत तुम्हाला उड्डाण अगदी मत या ठिकाणी महापालिका त्याचप्रमाणे राज्य प्रशासना या ठिकाणी लक्ष घालून हा पुणे नगर हायवे रस्ता तुझ्या वाहतुकीचा वर्तळाचं आहे तर या ठिकाणी दरवर्षी पंचवीस वीस पंचवीस लाख भीमा या ठिकाणी येत असतात त्यांचा विचार करून या ठिकाणी नक्कीच पर्याय पूल त्याचप्रमाणे रस्त्याचं मोठ्या प्रमाणात रुंदीकरण होणं अपेक्षित आहे गरजेचं आहे मोठा मार्ग कुठे जातो हा कुठे हा पुण्यावरून नगरकडे हा जाणारा मुख्य महामार्ग असून या ठिकाणी दरवर्षी एक जानेवारी भीमगोरे गावला मोठ्या प्रमाणात बौद्ध आणि भीमाने येत असते नक्कीच हा महामार्ग आहे बघा महामार्ग असल्याचं इथे स्थानिक नागरिकांनी सांगितलं आहे आणि मुख्य महामार्ग जो आहे संपूर्ण ब्लॉक केलेला जातो हा ब्लॉक दोन ते तीन दिवस इथे सतत चालू राहते मात्र कित्येक वर्षापासून हा या ठिकाणी कार्यक्रम होत असताना सुद्धा प्रशासनानं मात्र अजूनपर्यंत या उडाणपुलाकडे लक्ष दिलेलं नाहीये जर या ठिकाणी उड्डाणपूर जर झाला तर नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या भीम सैनिकांना मात्र कुठेतरी दिलासा मिळेल काय सांगाल या ठिकाणी उड्डाणपूर व्हायला पाहिजे का व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे मी टाकण्यावरून काय त्रास होते आता भरपूर त्रास होते काय त्रास होते सात किलोमीटर पाय आपण बघू शकता सात सात दहा दहा किलोमीटर जे आहे चालून कोरेगावच्या विजय स्तंभाला सलामी देतात पायी का होईना पण तरी पण ते जातात आणि भीम भीमस्तंभाला आपला स्तंभाला ते सलामी देत असतात निश्चितच आमचा व्हिडिओ जर कोणी बघत असेल आणि विशेष करून जे केंद्रीय मंत्री जे नितीन गडकरी साहेब आहेत ते देशामध्ये अनेक उड्डाणपूल त्यांनी बनवलेले आहे पण मात्र भीमा कोरेगाव या ठिकाणी उडान पुलाची नीव अजून ठेवण्यात आलेली नाही आहे याकडे जर नितीन गडकरी साहेबांनी जर विशेष लक्ष दिले तर भीमा कोरेगाव मध्ये लाखोच्या संख्येमध्ये दरवर्षी होणारा हा सोहळा जो आहे कुठेतरी सोहळ्याला दिलासा मिळेल आणि वाहतुकीला सुद्धा अडथळा निर्माण होणार नाही याकडे भारत सरकारने लक्ष देण्याची गरज आहे कारण दरवर्षी प्रमाणे जो आहे हा सोहळा जो आहे भीमा कोरेगावचा मोठ्या प्रमाणात वाढतच चाललेला आहे आपण बघू शकता म्हातारे सुद्धा या ठिकाणी जाताय किती किलोमीटर पाहिजे काकू लय त्या ह्या नाक्याच्या पडेल ना गेले काय गे पहिल्या तुम्हाला इथे उड्डाणपूल व्हायला पाहिजे का शहरामध्ये मोठे बरोबर आहे की काय मागणी करणार सरकारला हो मागू की आ? करा म्हणा उडान पूल सांगा ना सांगा तुम्ही सांगते कि पूल करा आमचा गुडगा दुखत्या तर चाला येत नाही आम्हाला आल्याशिवाय राहू वाटत नाही नक्की जीव आहे त्यावर येणार आहे नक्कीच जीव आहे तोपर्यंत येणार आहे पण मात्र सरकारने कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे आणि या ठिकाणी भीमा कोरेगाव लोकर या ठिकाणी उडान पुलाच लवकरात लवकर उद्घाटन केलं पाहिजे अशी ही मागणी या ठिकाणी भीमा कोरेगावच्या स्तंभाला विजय सलामी देण्यासाठी आलेल्या भीम सैनिकांनी केलेली आहे बघत राहा डब्ल्यू एस न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा जय भीम नम मुद्दाय

कौन बोले थे वो रे रे चलते वक्त कारून जाना लोका समोर थांबले एका देर पतीचे लोका दाखवायचे नापी गेले का पुढे गया जत्ता पुढे गया हेलो रे रे बोलू नका चलावा काय स्पीड हां कॅमेरा IS Unless somebody thinks there is anuralism, they get that. behaviours reell servir dow daot glorious Wir sind Jedi